विशाल पाटील सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो लक्षात ठेव की आमची जी मिटिंग आहे ती संजय विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये आमची आमची सभा आहे ते विशाल पाटला एक मतानं सहमती आणि एक मतानं आमचा ठराव बाद अशा प्रकारे आपल्याला हा लढा असा चालू ठेवा लागत आहे येणाऱ्या काही जिल्हा परिषद आहे पंचायती आमदार आहे जे तीन तीन चार चार आमदार होत आहेत ते काही करू शकत आहेत स्वाजनाने बोलू शकत आहेत परंतु ह्या ह्या निवडणुकीची वासपूरमध्ये पुढच्या निवडणुकीचे निवडणुकीची दिवसात पुढे जे काही पंचायती आमदार घे या निवडणुका सुद्धा